नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5707 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2600 रुपये व सर्वसाधारण होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1422 क्विंटलची किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 15,814 क्विंटलची किमान दर होता 100 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 567 क्विंटलची 37 क्विंटलची तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण होता 1000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5405 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 2251 रुपये व सर्वसाधारण दर होता 1550 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6500 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2016 रुपये व सर्वसाधारण दर होता 1700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 19,000 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2310 रुपये व सर्वसाधारण दर होता 1775 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अशा तऱ्हेने उद्या आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.